घरामध्ये एक शांततापूर्ण वातावरण असणं म्हणजे माझ्यासाठी सुख कळले. पण चांगली नटी आहे, लेखक होतो त्या मालिकेचा आणि ती नटी होती आणि ती मैत्री जुळत गेली आमची.
नमस्कार, मी रुचिका भोंडवे. Star Vishwaमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. coloursmarathi वाहिनीवर एक नवी कोरीव मालिका येते तुमच्या सगळ्यांच्या भेटीला, सुख कळले. आणि त्याच मालिकेच्या निमित्ताने आज मी सागर देशमुख सरांसोबत छान गप्पा मारणार आहे. सगळ्यात आधी मनापासून स्वागत sir.
Thank you, thank you so much.
कसे आहात तुम्ही?
मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात?
एकदम मस्त, एकदम मस्त. सुख कळले ही नवीन मालिका येते, पात्राबद्दल काय सांगाल? कारण लीड कॅरेक्टर आहे तुमचं, तर काय पात्राबद्दल?
मी माधव कामेरकर असं या पात्राचं नाव आहे आणि हा बँकेत काम करणारा माणूस आहे, सर्वसामान्य माणूस आहे, पण त्याची स्वतःची काही स्वप्न आहेत, ॲम्बिशन्स आहेत. स्वतःच्या कुटुंबाला आपण चांगल्या प्रकारे प्रोव्हाइड कर करावं आणि एका चांगल्या पोझिशनमध्ये त्यांना ठेवावं अशा पद्धतीची स्वप्न असलेला असा हे माणूस आहे. फक्त त्याचा एकच प्रॉब्लेम आहे की त्याला नाही म्हणता येत नाही, इतका तो चांगुलपणाने भरलेला माणूस आहे.
हं,
त्याच्यामुळे बरेचदा त्याच्यावरती संकटं येतात आणि ह्या संकटांचा सामना आपल्या बायकोच्या मदतीने हा कसा करतो, या संघर्षाची गोष्ट म्हणजे सुख कळले.
हं. अगदीच. तुमच्या लेखी सुख कळले म्हणजे नेमकं काय?
मला असं वाटतं की कंपॅनियनशिप ज्याला म्हणतात ना, कंपॅनियनशिप एका पद्धतीने तुम्ही एकमेकांना समजून घेऊन अत्यंत घरामध्ये एक शांततापूर्ण वातावरण असणं म्हणजे माझ्यासाठी सुख कळले आहे.
अगदीच. आणि स्पृहासोबत पहिल्यांदा स्क्रीन शेअर करताय, कसा अनुभव आहे?
करेक्ट. फारच मस्त आहे ती, फार चांगल्या पद चांगली नटी आहे. मी तिच्याबरोबर काम कधीच केलं नाही, पण आम्ही एका लग्नाची तिसरी गोष्ट नावाची मालिका जेव्हा ती करत होती उमेश कामत बरोबर, त्याचे संवाद मी लिहायचो, त्यामुळे त्याची आमची ओळख ती आहे की मी लेखक होतो त्या मालिकेचा आणि ती नटी होती.
हं, हं. हं.
आणि त्याच्यानंतर अनेक वर्ष आम्ही एकमेकांची नाटकं, सिनेमे आम्ही बघत आलेलो आहोत आणि ती मैत्री जुळत गेली आमची.
हं.
आणि मैत्री असणं हे तुम्ही जर बघत असाल तर ती केमिस्ट्री कायमच आपल्याला रिफ्लेक्ट होत राहते. त्याच्यामुळे तिच्याबरोबर काम करताना फार मजा येते मला.